श्री Omkareshwar सदगुरू बाळु मामा देवस्थान नागापूर खुर्द बीड. आपण आज व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की अंधश्रद्धा, तुमची श्रद्धा व अंधश्रद्धा कशा प्रकारे असते. तुम्ही काही गोष्टीवर अंधविश्वास ठेवताय. एखाद्या व्यक्तीला बेंड येणं, अंगाला खाज सुटणं, अंगावरती बारीक बारीक फोड येणं, अशा गोष्टी तुम्ही जाणून बुजून देवावरती थोपताय किंवा अंधश्रद्धापायी ही देवाचा असेल म्हणून जाणताय. कारण की या गोष्टीला तुम्हाला स्वच्छ राहणे गरजेचं असतं. तुम्ही जरी स्वच्छ असाल, तुमच्या ठराविक कारणासाठी तुम्हाला त्वचेचे आजार झालेले असतात. त्वचेचे आजार म्हणजे धुळीचे कण जर आपल्या शरीरावर आले, वेगवेगळ्या प्रकारची धूळ असते, त्याच्यामध्ये काही जीवजंतू असतात, ती जर आपल्या शरीरावर बसले तर आपल्याला खाज येते. मग आपल्याला खाज आल्याच्या नंतर आपण म्हणतो की अचानक खाज चालू झाली, गोळ्या खाऊन औषध खाऊन फरक पडत नाही. मग एखादा महाराज बघतो व महाराजांना विचारतो की महाराज, माझ्या अंगावर 8-10 दिवस झालं खाज येते. खाज येत असून तो महाराज त्याच्या पद्धतीने प्रयत्न करतो व त्याला काही लिंबू काही देऊन त्याच्यावरती उपाय करतो. मग तो उपाय केल्याच्या नंतर त्या उपायाच्या नंतर फरक पडेल की नाही हे काही माहीत नाही. पण जर ज्या व्यक्तीला त्वचेचा आजार झाला आहे, त्याचं अंग खाजू लागलंय, त्या व्यक्तीनेच हॉस्पिटलमध्ये जाऊन त्वचारोग तज्ज्ञाकडे जाऊन जर त्याची त्वचेचा इन्फेक्शन कोणत्या गोष्टीमुळे झालं आहे, कोणत्या धुलीकणामुळे झालं आहे ही जर जाणून घेतलं तर त्याला लवकरात लवकर फरक पडू शकतो. कारण की अंधश्रद्धापायी लोक काय करताय की महाराज असतोय, महाराज किंवा देवऋषी कुणीही जाणता जोशी अशा व्यक्तींचा सल्ला घेऊन भलतसलत करण्याच्या मार्गी लागताय. अशा गोष्टी न करता सरळ तुम्ही त्वचारोग तज्ज्ञाकडे गेलं पाहिजे. कारण की या श्री Omkareshwar सदगुरू बाळु मामा देवस्थानामध्ये काही दिवसापासून भरपूर काही अशी भक्त येत आहेत की महाराज आम्हाला असा असा त्रास होत आहे. कारण की या त्रासाला काहीही देवी किंवा बाहेरच्या कुठल्याही गोष्टी नसतात. कारण की कोणी करणी केली, कोणी जादूटोणा केला, कोणी लिंबू फेकलं, अशा गोष्टीने अंगाला खाज येत नाही किंवा त्याला काही बेंड येत नाही किंवा त्याला खरूज येत नाही. त्या कारणाने तुम्ही जागरूक राहिलं पाहिजे की अशा गोष्टी कोणता जाणता जोशी, देवऋषी, बुवा, महाराज यात तुम्हाला मदत करू शकत नाही. कारण की त्वचाचा रोग असेल तर त्वचा तज्ज्ञ हेच त्याचा उपाय करू शकतो. व दुसरी गोष्ट म्हणजे खरूजचा प्रकार असतो, माकड गुन्ह्या, चिकनगुन्या झाल्याच्या नंतर माकड गुन्ह्या म्हणून हा त्वचा रोग चालू झाला होता. त्या त्वचा रोगामध्ये काय होतं की शरीराला सुरुवातीला खाज येते. खाज आल्याच्या नंतर बारीक बारीक फोड येतात व ती फोड आल्याच्या नंतर आपण खाजवल्याच्या नंतर ती जखमा भरून येत नाही. कारण की दोन प्रकारची खाज असते ती माकड गुन्ह्यामध्ये. एक प्रकार असतो कोरडा, कारण की दुःख ती खाजवल्याच्या नंतर ती ओलं राहत नाही, ती कोरडं होतं. खाजवलेल्या जागी पांढरं पांढरं असं दिसायला लागतं व वली खाज असते. त्या वल्या खाजेला ज्यावेळेस आपण खाजवल्याच्या नंतर ती जागा पूर्णपणे ओली राहते. या गोष्टीमध्ये आपल्या मंदिरातील भाविक भक्तांपैकी खूप काही लोक होते की त्यांना त्यांच्या साबणीत बदल झाल्यामुळे हा त्वचा रोग चालू झाला होता, माकड गुन्ह्यासारखा आजार चालू झाला होता. त्यांची पहिले साबण लाईफबॉय, डेटॉल, मेडिमिक्स अशा प्रकारची होती. मग त्यांना साबण बदलण्याचा सल्ला दिल्याच्या नंतर त्यांनी संतूर साबण वापरली. संतूर साबण वापरल्याच्या नंतर त्यांच्या अंगावरील ती प्रकार नाहीसा होऊ लागला. 8-10 दिवसानंतर ती जी काही जखमा होत्या ती भरून आल्या, जी काही अंगावरची खाज होती ती सुद्धा नाहीशी झाली. या अशा गोष्टी आहेत. तरी आपण सर्वांनी जागरूक राहावे व अशा अंधश्रद्धापायी काही भलतसलतं करू नये. जय बाळूमामा.